श्री साईबाबांच्या दरबारी अनेक भाविक येत असतात. अनोख्या साई भक्तीच्या श्रद्धेची अनेक उदाहरणे पाहावयास मिळतात. अशाच एक निस्सीम साई भक्त के भानुमती, वय 70, गेल्या 21 वर्षांपासून साईनगरी शिर्डीत पालखी रोडवरील जगताप वाड्यात वास्तव्यास असून श्री साईबाबांच्या शिर्डीत मोठा साई पालखी उत्सव सोहळा आयोजित करण्याची त्यांची खूप इच्छा होती. याबाबत श्री साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे यांना भेटून के भानुमती यांनी आपली इच्छा व्यक्त केली असता मागील वर्षी सचिन तांबे यांनी आपल्या सहकारी मित्रांच्या सहकार्यानं नियोजन करून साई पालखीची भव्य दिव्य शोभायात्रा काढली होती. 70 वर्ष के भानुमती यांची साईबाबांच्या प्रती असलेली श्रद्धा व भक्तीमुळे त्यांनी दरवर्षी आपल्याला अशीच पालखी सोहळा करण्याचा अट्टहास व संकल्प केलेला आहे. श्री साईबाबांच्या मर्जीनं शिर्डीत प्रत्येक गोष्ट घडत असते. साईबाबांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं आमच्या हातून सुद्धा साईबाबांची सेवा घडत असून ही बाबांची इच्छा असावी व आम्हाला जी सेवेची संधी मिळत आहे त्याबद्दल आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो, असं तांबे यांनी यावेळी सांगितलंय. तर के भानुमती यांनी शिर्डीत बाबांची वाजत गाजत पालखी काढण्याचं भाग्य मला मिळालं आणि जीवनाचं सार्थक झाल्याची भावना व्यक्त केली आहे. या अनोख्या पालखी सोहळ्यात ब्रास बँड, आदिवासी नृत्य पथक, दाक्षिणात्य वाद्य, साईबाबांची प्रतिकात्मक छबी यांच्यासह साईबाबांची हुबेहूब वेशभूषा असलेले सुर्वे काका यांनी उपस्थित सर्वांना भक्तिमय वातावरणाचा प्रत्यय दिलाय.
साईबाबांच्या नगरीमध्ये अनेक पालख्या या ठिकाणी साईभक्त काढतात. साईबाबांचा आवडता ते फोटो घेऊन येतात आणि त्यांना पालखीमध्ये विराजमान करून शिर्डी शहरातून त्याची भव्य शोभायात्रा काढत असतात. आपण कायम बघत असतो. परंतु ह्या ज्या अम्मा आहेत ह्या गेल्या 20-25 वर्षापासून शिर्डी शहरामध्ये राहत आहेत. मागील वर्षी त्यांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली होती की मला अशी पालखी काढायची आहे. परंतु त्यांची या ठिकाणी भाषा मला समजत नव्हती. परंतु एकदा त्या द्वारकामाईत रडून मला त्यांनी सांगितलं की मला ही पालखी काढायची म्हणून. मग त्यांच्याशी मी एका तेलुगू माणसाला बोलायला लावलं. मग ते मला कळालं की त्यांना या ठिकाणी पालखी काढायची आहे.
म्हणून मागच्या वर्षी आम्ही शिर्डी शहरातील सर्व तरुण ग्रामस्थ एकत्र येऊन त्यांची भव्य दिव्य अशी साईबाबांच्या प्रतिमेची या ठिकाणी आम्ही मिरवणूक काढली. अतिशय त्यांना आनंद झाला आणि त्या आनंदाने, त्या श्रद्धेपोटी, त्या भक्तीपोटी त्यांनी यावर्षी देखील ही पालखी यात्रा पुन्हा एकदा काढण्याचा या ठिकाणी संकल्प केला. आम्ही देखील ही साई सेवा समजून या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो. साईबाबा संस्थांचे निवृत्त कर्मचारी अशोक भाऊ जगताप, जे संरक्षण व्यवस्थेमध्ये होते, त्यांनी मला सांगितलं की सचिन, ही सेवा तुम्हाला कायम करायची आहे आणि आम्ही देखील ही सेवा स्वीकारली आणि आम्ही सगळे तरुण मित्र एकत्र येऊन, शिर्डी ग्रामस्थ एकत्र येऊन या ठिकाणी ही अम्माची जी साईबाबांची पालखी याच्यामध्ये आम्ही हिरारीने सहभागी होतो. अम्मा या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून त्यांचे नातेवाईक जवळजवळ 100 ते 150 नातेवाईक या ठिकाणी त्यांनी बोलवलेले आहेत. मोठा या ठिकाणी अम्माने पूर्ण या ठिकाणी प्रबंध त्यांचा केलेला आहे आणि ह्या पालखीची संपूर्ण सेवा करण्याचा या ठिकाणी आम्हाला संधी मिळते. आम्ही देखील अम्माबरोबर भाग्यवान आहोत. खरं तर साईबाबांची श्रद्धा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने करतं, परंतु शिर्डीचं वैभव जर काही असेल तर हे ढोल ताशे, साईबाबांना वाजत गाजत नेलं, हे शिर्डीचं वैभव आहे. आणि आज अम्माच्या माध्यमातून आजच्या दिवशी देखील या ठिकाणी शिर्डीचं वैभव असंच सुरू आहे. वाजत गाजत साईबाबांना या ठिकाणी नेलं जाणार आहे आणि ही वेगळ्या प्रकारची भक्ती श्रद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेली आहे.
20 साल का इधर, 20 साल का इधर शिरडी में बाबा का प्रार्थना करता हूँ. नो ओनली बाबा का पालकी का मेरा जन्म जन्म इधर के बाबा का पालकी. 20 साल का इधर अलग अलग साल में मेरा का दिल में बाबा का पालकी पालकी. लास्ट ईयर का बाबा का पालकी फिक्सिंग का बाबा का प्रार्थ बाबा अम्मा जीरो नहीं, फुल बाबा का वो बाबा इधर इधर में नेक्स्ट ईयर का बाबा का पालकी. बाबा मेरा का जात का प्रेम का फुल अरेंजमेंट का मेरा सचिन दाम्बे पुराना जन्म का भैया मेरा का पोता पुराना जन्म में इधर सीढ़ी में आएंगे ना, नहीं अम्मा जीरो करोड़ नहीं, ओनली फुल बाबा, फुल मेरा बाबा इधर सचिन दाम्बे का रूट में बाबा आएगा, वो ज़्यादा खुशी भैया.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.